आहेत. पंतप्रधान मोदींच्या भेटीला आता सीडीएस पोहोचले. तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख मोदींची भेट घेत आहेत. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून घेऊयात, जे की स्वतः दिल्लीमध्ये उपस्थित आहेत. प्रमोद, आपण बघतोय बैठकांचा सिलसिला दिल्लीमध्ये तर सुरू आहे, मात्र शस्त्रसंधीचं उल्लंघन पाकने केल्यानंतर काही मोठा निर्णय होऊ शकतो का? काय अपडेट?
सेजल, पंधरा मिनिटांपूर्वी तिन्ही दलाचे प्रमुख सीडीएस जे अनिल चव्हाण हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सात लोक कल्याण मार्ग या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि काल रात्री पाकिस्तानकडनं कशा पद्धतीने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं गेलं त्या सगळ्याची सविस्तर माहिती या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना यांच्याकडनं दिली जाणार आहे. खरं तर काल ज्यावेळी युद्धबंदी झालेली होती त्यावेळी स्पष्ट केलं गेलेलं होतं की दो, दोन्ही देशांमध्ये फक्त युद्धबंदी या एकाच विषयावरती करार झालेला आहे म्हणूनच युद्धबंदी झालेली आहे. बाकीचे निर्बंध जे आहेत ते अजूनही पाकिस्तानवरती कायम आहेत. कदाचित त्या अनुषंगाने देखील या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. अकरा वाजता म्हणजे थोड्याच वेळामध्ये परराष्ट्र मंत्रालयाची देखील पत्रकार परिषद आहे. परराष्ट्र मंत्रालय नेमकं काय भूमिका मांडतं ह्याकडे देखील लक्ष लागल्याचं बघायला मिळतं, कारण परराष्ट्र मंत्रालयाची जी भूमिका असेल त्याच अनुषंगानं या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते.
हम्म
त्यामुळे ही बैठक महत्वाची आहे असं म्हणावं लागणार आहे. सेजल.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी प्रमोद. तर आपण बघतोय या दरम्यान आता शस्त्रसंधीचं उल्लंघन जे पाकिस्तानकडून केलं जात आहे त्याला आता चोख उत्तर देण्यासाठी आज ही बैठक जी आहे ती अतिशय महत्त्वाची असणार आहे.